आजचा हा जो व्हिडिओ आहे तो फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही तर पालकांसाठी सुद्धा मार्गदर्शन करणारा ठरणार आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण क्रियापद मुलांना पाठांतर करायला देतो आणि मग त्याच्यासाठी एक त्यांच्याकडे एक पुस्तक देतो, सांगतो की ही क्रियापदं पाठांतर कर. पण प्रॉब्लेम काय होतो की मुलं क्रियापदं फक्त पाठांतर करतात आणि विसरतात. सो आज मी तुम्हाला अशी एक टेक्निक सांगणार आहे, त्याच्यातून क्रियापदं तर मुलांची पाठांतर होतीलच, पण ती क्रियापदं आपण का पाठांतर केली, ती युटिलाइज कसं करायचं हेही त्यांना समजेल. सो हा जो जी मी ट्रिक तुम्हाला सांगतो आहे, तुम्ही तुमच्या मुलांसोबत जरूर करा. इवन मी तुम्हाला इन्सिस्ट करेन की हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही जरूर आपल्या मुलांसोबत बघा, जर तुम्ही पालक असाल तर. सो बघा, जनरली मुलांना क्रियापदांचे आपण 5 रूपं तर सांगतोच, पण आज मी तुम्हाला सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे लची भाषा कशी इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायची ते शिकवणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं, मुलांना नेहमी एक क्रियापद जे मुलांना जनरली माहिती असतं, जर तुम्ही विचारलं गो म्हणजे काय, तर तुमच्यातली बरीच मुलं जाणे असं सांगतील सुद्धा. लक्षात आलं? तुम्हाला हे सांगायचंय की गो म्हणजे तोची भाषा, गो म्हणजे जाणे न म्हणता जातो म्हणा, जातो. लक्षात आलं? म्हणजे प्रेझेंट टेन्स होता. आणि गोचं दुसरं रूप आहे ते तुम्ही पाठांतर करायचंय, गो वेंट. फक्त इथे जातो म्हटलं की इकडे गेलो म्हणायचंय. लक्षात आलं? म्हणजे इकडे तो, इकडे ल. मग आता मला सांगा, कम येतो, केम आलो, बिल्ड बांधतो, बिल्ट बांधला, बर्न जाळतो, बर्न्ट जाळला, टीच शिकवतो, टॉट शिकवलं, ईट खातो, एट खाल्लं, थ्रो फेकतो, थ्रू फेकला, ड्रिंक पितो, ड्रँक प्यायलं, सिंग गातो, सँग गायलो, फील वाटतं, फेल्ट वाटलं. सो सिम्पली जेव्हा तुम्ही दुसरं रूप पाठांतर कराल, तुम्हाला नेहमी त्याला ल मध्ये कन्वर्ट करायचं आहे. सो त्याचा आता फायदा काय होतो बघा इकडे, आता लक्ष द्या. ही जी वाक्य तुम्हाला मी घेतली, तो जपानला गेला, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मंत्र क्रमांक 1 नुसार आपण जोडी बनवतो. काय? तो, आणि त्याची क्रिया कोणती आहे? गेला. सो तोला ही म्हणतात हे सगळ्यांना माहिती असतं. आता गेला तर बऱ्याच मुलांना माहिती असतं जाणे म्हणजे गो, बरोबर? आणि मग बरीच मुलं काय करतात, ही गो लिहितात आणि मोकळे होतात. पण जर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना शिकवलं असेल ना की वेंट म्हणजे गेला, दुसरं रूप म्हणजे लची भाषा, आपोआपच ते he went लिहिणार. ही गोष्ट एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला आपोआपच ते दुसरं रूप सांगतील जर तुम्ही त्यांची तशी तयारी करून घेतली असेल. He went कुठे? To Japan.
सोपं आहे की नाही? आता बघा, ती आज उशिरा आली. ती आणि या तिची क्रिया कोणती आहे? आली. सो शी. आता येण्याला काय म्हणतात? तुमच्यातले बरेच जण म्हणतील कम, पण जर तुम्ही अशा पद्धतीने लक्षात ठेवलं असेल की कमचं सेकंड रूप असतं, त्याला लची भाषा असते, तुम्ही काय लिहिणार? Came. So she came. So she came late today. सोपं आहे. आता बघा, आम्ही 2020 मध्ये घर बांधलं. आता आम्ही कोणती क्रिया केली? बांधण्याची. सो आम्हीला तुम्ही काय म्हणणार? वी. आता बांधण्याला काय म्हणतात? तुम्ही म्हणणार बिल्ड, पण तुम्हाला माहिती आहे लची भाषा, तुम्हाला म्हणायचंय built. We built the house. कधी? In 2020. पुढचं वाक्य बघा, त्यांनी माझं घर जाळलं. आता तुम्हाला मी सांगायची पण गरज नाही, त्यांनी, त्यांनी म्हणजे दे. आता तुम्ही म्हणणार सर हे शब्द आम्हाला येत नाहीये. तुम्ही जे म्हणताय की नाही की ती म्हटलं की शी लिहिलं, तो म्हणजे ही, आम्ही म्हणजे वी, त्यांनी म्हणजे दे, तर तुम्हाला बेसिककडे जायचं आहे. हे बेसिक स्ट्रॉंग नसेल तर तुम्ही वाक्य तयारच करू शकणार नाही. आता जाळलं, त्यांची कुठली क्रिया आहे? जाळलेला काय म्हणतात? Burnt. So they burnt. काय? माझं घर, माय हाऊस. लक्षात आले का? त्याने आम्हाला छान शिकवलं. त्याने, तो म्हणजे कोण? ही. पण याची क्रिया कोणती आहे शिकवण्याची? आता शिकवण्याला तुमच्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असतं टीच, पण तुम्ही काय करता? ही टीच है ना, काही जण हीच टीच वगैरे असं इंग्लिश करतात. इथे is M R वगैरे काय वापरायचं नसतं जेव्हा तुम्ही लची भाषा बोलताय. सो तुम्हाला शिकवण्याला काय म्हणतात? टीच. पण तुम्हाला माहिती आहे टीच म्हणजे शिकवतो. सो टॉट, टॉट म्हणजे काय? शिकवलं. ही टॉट, ही टॉट कोणाला? अस. आणि कसं शिकवलं? छान, वेल. लक्षात आलं का? तिने माझा बिस्किट खाल्ला. ती म्हणजे कोण? शी. आता बऱ्याच मुलांना मी हे बघितलंय की सर तिला शी म्हणतात, नेला काय म्हणायचं, मग शिने म्हणूया का? सो गमतीचा भाग आहे, पण बऱ्याच मुलांना असं पण वाटतं की तिला आम्ही शी पाठांतर केलंय तर ह्या नेला काय म्हणायचं, त्यानेला आम्ही, त्याला आम्ही ही म्हणतो, मग नेला मग हिने म्हणूया का? सो लक्षात घ्या, तुम्हाला इथे तिने म्हटलंय म्हणजे शीच लिहायचं इंग्रजीमध्ये. आता तिने काय केलंय? खाल्लंय. खाण्याला काय म्हणतात?
ईट तुमच्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असतं, पण तुम्हाला हे माहिती नसतं की खाल्लं जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्याला सेकंड फॉर्म यूज करायचा आहे, एट. सो she eight काय? माझं biscuit, sorry, she ate my biscuit. लक्षात आलं का? तिने कचरा डस्टबिनमध्ये फेकला. तिने, तिने म्हणजे काय? शी. फेकल्याला तुम्ही काय म्हणणार? फेकण्याला तुम्हाला थ्रो माहिती असतं, बरोबर, पण तुम्हाला हे माहिती नसतं की थ्रोचं सेकंड फॉर्म थ्रू असतं. सो she through, है ना. थोडीशी हलकीशी मिस्टेक आणि तुमचं वाक्य चुकत असतं, कारण तुम्ही कधी सेकंड फॉर्म पाठांतर करत नाही. तुमच्यातले बरेच जण ते पाठांतर करतात, पण ते युटिलाइज कसं करायचं हे माहिती नसतं आणि त्यामुळे जे पाठांतर केलेली गोष्ट असते सो तुम्ही ते विसरता. सो ही ट्रिक आहे किंवा गायडन्स आहे तुमच्यासाठी की अशा पद्धतीने जर तुम्ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांना ट्रेन केलं, क्रियापद पाठांतर पण होतील आणि त्यांना वाक्यरचना पण समजत जाईल. सो she through काय? गार्बेज और the garbage. कशामध्ये? डस्टबिनमध्ये, इंटू the dustbin. आता पुढचं वाक्य बघा. मी पाणी प्यायलो. आता हा इथे मी आहे, मीला आय म्हणतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता पिण्याला काय म्हणतात? तुम्ही म्हणा ड्रिंक, पण तुम्हाला लची भाषा वापरायची, तुम्हाला म्हणायचंय ड्रँक. I drank काय? वॉटर. I drank water. काही मुलं अ वॉटर वगैरे म्हणतात, अ वॉटर वगैरे म्हणायचं नाही, कारण ते काउंटेबल नाऊन नाहीये. त्याने भजन गायलं. त्याने म्हणजे काय? ही, बरोबर. गायल्याला तुम्ही काय म्हणणार? येस, तुम्ही म्हणा सिंग, पण तुम्हाला लची भाषा बनवायची, तुम्हाला सेकंड फॉर्म लक्षात ठेवायचं. He sang, he sang a bhajan. लक्षात आलं का? आता इथे बघा, मला वाईट वाटलं. मला, आता बरीच मुलं मलाला पाठांतर केलेलं असतं मी, पण इंग्रजीमध्ये जेव्हा तो शब्द सब्जेक्ट म्हणून वापरताना त्यावेळी त्याला तुम्हाला आयच म्हणायचं आहे. मराठीत जाऊ नका की मलाला तर आम्ही मी पाठांतर केलेलं असतं. सो इथे मी म्हणू शकत नाही, कारण मी हा ऑब्जेक्ट म्हणूनच वापरता येतो, म्हणजे क्रियापदाच्या नंतर हा जो आहे तो सब्जेक्ट वापरतोय, कारण आता मला वाटलं, वाटण्याला काय म्हणतात? फील. पण ही लची भाषा आहे, तुम्हाला काय म्हणावं लागेल? फेल्ट. I felt वाईट. वाईटला तुम्ही काय म्हणणार? बॅड, सॅड, है ना, सॉरी, तुम्ही कोणताही शब्द वापरू शकता. सो I felt bad.
सो अशा पद्धतीने तुम्ही क्रियापदांची दुसरी रूप पाठांतर करू शकता. एकदाच भरमसाठ क्रियापदांची रूपं पाठांतर करण्यापेक्षा अशा पद्धतीने जर तुम्ही 10-10 क्रियापदं मुलांना शिकवली आणि त्यांना प्रॅक्टिकली वाक्य दिली आणि हे सांगितलं की जेव्हा तुम्ही दुसरं रूप वापरायचंय, तुम्हाला लची भाषा म्हणून त्यांना गृहीत धरायचंय, तर मुलं क्रियापदं पाठांतर पण करतील आणि पाठांतर केलेली गोष्ट कशासाठी वापरली जाते हे जेव्हा त्यांना समजतं तेव्हा ते लॉंग लाईफ लास्टिंग असतं, त्यांना ते लक्षात राहील आयुष्यभरासाठी. I am sure आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी खूप युजफुल ठरला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि येस, जर सबस्क्राईबचं बटन दाबलं नसेल आत्तापर्यंत तर ते करून घ्या. धन्यवाद.